माजलगाव तालुक्यामध्ये अनेक ऊस उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादन घेतले जाते, परंतु अनेक शेतकऱ्यांची बिले कारखान्याने थकवल्यामुळे ऐन खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकरी चिंतेत आहेत. माजलगाव तालुक्यातील युके या गुळ कारखान्याच्या परिसरातील शेतकऱ्यांनी आज कारखाना प्रशासनाला जाब विचारला आहे. यामध्ये कारखाना प्रशासनाने शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. कारखाना प्रशासन शेतकऱ्यांना अर्ज करावा असं सांगत आहे. मुळात शेतकऱ्यांनी अर्ज का करावा असा संतप्त सवाल शेतकरी बांधवांनी उपस्थित केला आहे. शेतकरी बांधवांनी 8 दिवसाची मुदत या कारखाना प्रशासनाला दिली आहे. चेअरमनच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा संतप्त शेतकऱ्यांनी दिला आहे.
जे ते उद्योग अर्ज केले असतील.
हो ना मग. पण हे मेले ना.
ते चालू नाही.
सारखे माणसं कर्मचारी बिचारे, त्यांना बोलून काय होणार?
बोला.
आज युके कारखान्या ऊसाच्या बिलासंदर्भात सर्व शेतकऱ्याला घेऊन इथं शेतकी अधिकाऱ्यांना घेराव घातलेला आहे. इथे नोव्हेंबर पासूनचे काय काय थकीत बिल आहेत, काही डिसेंबरचे आहेत, काही जानेवारीचे आहेत, काही फेब्रुवारीचे आहेत. इथं वारंवार अर्ज घेतले जातात की बिलाला अर्ज करा, तुम्ही बिल देऊ, पण तरी सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी इथे अर्ज करून सुद्धा आणखीन बिले त्यांच्या पदरात पडलेले नाहीत. कुणाचे बँकेचे काम आहेत, बँकेचे लोक दारात बसून आहेत मार्चंट बसून ह्यांच्या, कुणाचे लग्नाचे काम आहेत, कुणाचे शैक्षणिक काम आहेत, सगळ्या अडी अडचणी सोडून ह्यांची वाट बघितली. आज मे महिना अर्धा संपलेला आहे, तरी सुद्धा शेतकऱ्यांनी वाट बघून आज शेतकरी सर्व इथं आलेले आहेत बिलासाठी. आणि इथं प्रचंड आक्रोश ह्या कारखान्याबद्दल आहे, कारण की अद्यापर्यंत यांचे बिल त्यांना मिळाले नाहीत. इथं 8-18 महिने 20 महिने होऊन रात्रंदिवस दारे धरून यांनी आपला ऊसासाठी रात्रंदिवस कष्ट करून जर 20-20 22-22 महिने जर ऊसाची बिलं निघत नसले तर मग पर्याय कशासाठी करायची शेती आणि कशासाठी? ह्याच्यामुळे हे अत्यंत आज पहिली स्टेप इथे आज आम्ही शेतकरी अधिकाऱ्यांना घेराव घालून इथे युके कारखान्याची खुरपे साहेबांना बोलून त्यांनी 8 दिवसाच्या आत या सर्व शेतकऱ्यांचा बिल त्यांच्या खात्यात वर्ग करून देतो असे सांगितले आहे. आणि जर हे खात्यात त्यांनी शेतकऱ्याचे पैसे जर वर्ग नाही केले तर आम्ही युके कारखान्यात नाही, कोणी असो, छत्रपती असो, तेलगाव असो, यशवंत युनिट गुळ युनिट असो, नाही तर कोणताही कारखाना असो, नाही तर कोणताही कारखानदार असो, त्यांच्या दारात बसून आम्ही आंदोलन करू. यापुढे ही आम्ही सर्व शेतकऱ्याच्या बाजूने सर्व शेतकऱ्यांना ज्या ज्या कारखान्याविषयी वरड असेल ऊस बिलाविषयी ते सर्व शेतकऱ्यांना घेऊन त्या त्या कारखानदाराच्या दारात बसून बिल घेण्याचा प्रयत्न करू, एवढी विनंती करतो. आज इथे घेराव घालून 8 दिवस यांना मुदत दिलेली आहे. 8 दिवसाच्या नंतर आम्ही आमच्या सर्व शेतकऱ्यांना घेऊन त्यांच्या दारात बसून बिल घेऊ, एवढं थांबतो.